सांगलीत छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथे पस्तीसावी संकष्टी चतुर्थी निमित्त रिद्धी सिद्धी गणपती मंदिरामध्ये महाआरती व महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नीरज सूर्यवंशी, सूरज शिंगे, प्रफुल्ल ठोकळे, निखिल पाटील यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आलाय. यावेळी स्नेहल पाटील, सारिका मोरे, लक्ष्मी स्वामी, अनिता कराडे, कविता पडियार, संतोषी मोरे, प्रियंका यादव, युवा उद्योजक स्वराज किरण बाबर, हर्षल रेवडे, प्रवीण पाटील, शिवम हसबे, संग्राम घोरपडे, तुषार कोडाग, गणेश साळुंके, शिवराज स्वामी, वीरेन पाटील, प्रथमेश ढगे, विशाल होनमोरे, योगेश यादव, अंकित वर्मा, सक्षम लोणारी, अथर्व पाटील, गौरव पाटील, संयुक्त हिंदवी स्वराज्य साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशन, रिद्धी सिद्धी सेवाभावी संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रिद्धी सिद्धी गणपती मंदिर आणि साथीदार साथ चॅरिटेबल ट्रस्ट संयोजक आमचे किरणदादा बाबर, त्याचबरोबर विद्यावाहिनी बाबर, स्वराज्य बाबर आणि या भागातील समस्त युवक नागरिक यांच्या या सांगलीतील या बायपास रोडमधील रिद्धिसिद्धी मंदिरामध्ये आज पस्तीसाव्या संकष्टी चतुर्थीच्या निमित्त सलग महाप्रसादाचा कार्यक्रम दर संकष्टीला असतो आणि ती पस्तीसावी संकष्टी आज होती. या सांगलीच्या गणरायाच्या पावननगरीमध्ये श्री गणरायाच्या आशीर्वादाने आणि गणरायाची सेवा करण्यासाठी या भागातील समस्त युवक, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी एकजूट एक दिलाने एकजुटीने या गणरायाची रिद्धिसिद्धी गणपती मंदिरातील अतिशय मनोभावक पूजा करतात आणि महाप्रसाद असतो दर संकष्टीला. इथून पुढंसुद्धा या भागामध्ये या श्री गणरायाच्या पावन नगरीमध्ये त्यांच्या हातून या सर्व समस्त इथं उपस्थितांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो या संयोजकांना, आणि त्याचबरोबर गणरायाची सेवा त्यांनी अविरतपणे इथून पुढेसुद्धा चालत राहावी या सर्वांच्या उपस्थितांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. खरोखरच एक मानस म्हणजे सांगलीमध्ये सांगलीच्या गणरायाच्या पंचायतन मंदिरामध्ये जसं पहिल्या म्हणजे पंचवीस वर्ष तीस वर्षापूर्वी अशा पद्धतीने दर संकष्टीला महाप्रसाद व्हायचा, पण ती सेवा खंडित झाली. पण तोच संकल्प घेऊन मला वाटते सांगलीमध्ये प्रथमच रिद्धिसिद्धी गणेशोत्सव गणेश मंदिराच्या वतीने हा संकल्प चालू आहे आणि खरोखरच गणराया त्यांना आशीर्वाद देव आणि पस्तीसावी संकष्टी झालेली आहे. इथून पुढंसुद्धा अशीच सेवा त्यांच्या माध्यमातून घडणार आहे आणि आपण सर्वांनी त्यांना साथ द्यायची आणि याच शुभेच्छा मी त्यांना देतो आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मनोभावे आभार मानतो.